साहेब, सर्वप्रथम अभिनंदन तुमचं की एवढा सुंदर कार्यक्रम केला आणि आज आपण हा जो शेतकरी मेळावा घेतोय, मला याचं कौतुक यासाठी वाटतं की आतापर्यंत आपण डाळिंब उत्पादकाचा मेळावा घेतला, पण हा एक्सपोर्ट ओरिएंटेड म्हणजे निर्यातक्षम ज्याला डाळिंब म्हणतो त्या अनुषंगाने आपल्याला आज जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि लाईव्ह प्लॉट म्हणजे निर्यातक्षम डाळिंब कसे असू शकतात त्याचं जिवंत उदाहरण आज आपल्याला आपण लोकांना देतोय.
नमस्कार, धन्यवाद.
तर मला तुम्हाला काही प्रश्न इथे विचारायचे आहेत की ज्यावेळेला आपण शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही डाळिंब एक्सपोर्ट करू शकता, याचं नियोजन कसं करायचं, काय करायचं, तर तुम्ही ऑलरेडी प्रॅक्टिकली ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
हा,
तर मला काही शेतकऱ्यांना तुमच्या मार्फत मेसेज द्यायचा आहे की तुम्ही कशा प्रकारे केला, कसं सुरुवात केली आणि कशा प्रकारे तुम्ही पीक वाढवून जी क्वालिटी जी मेंटेन केली आहे तुम्ही, तर हे मला तुमच्याकडे माहिती करून घ्यायची आहे. तर मला एक सांगा, या बागेचं वय किती आहे साधारणतः याचं?
साधारण 5 वर्ष,
पाचवं पीक आहे. पाचवं वर्ष, पाचवं पीक आहे. हे पीक पाचवं आहे ना, पाचवं पीक आहे. याला आपले जे ग्रीन प्लॅन्टचे जे आपण प्रॉडक्ट वापरतोय हे किती वर्षापासून वापरताय तुम्ही?
4 वर्ष.
4 वर्ष आले नॉनस्टॉप तुम्ही ग्रीन प्लॅन्टचे प्रॉडक्ट वापरतात.
ग्रीन पॅन.
त्यात म्हणजे मग सगळं प्रीमियम पासून तर सगळं जो काही आपला कम्प्लीट डोस आहे प्लांट प्रोटेक्शनचा आणि प्लांट न्यूट्रिशनचा दोन्ही जे आहेत हे सगळे डोस तुम्ही कम्प्लीट वापरतात, बरोबर आहे?
हो, सगळं सगळं ऑल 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 ऑल. हो हो.
आता तुम्ही पूर्ण मार्केटमध्ये फिरता, शेतकऱ्यांसोबत तुमच्या मिटिंग्स होतात, शेतकरी तुमच्या हजारो शेतकरी ओळखीचे आहेत, काही लोक केमिकल पद्धतीने करणारे, काही आपल्या ग्रीन प्लॅन्टच्या पद्धतीने करणारे आहेत. तर दोन्हीच्या तुम्हाला काय फरक जाणवला स्पेसिफिकली, काय वाटतंय तुम्हाला याविषयी?
फरक म्हणजे जो आपण ऑर्गॅनिक देतो त्यांना जो मेन प्रॉब्लेम आला होता ना तो रोगाचा
हा हा, कुठलं तेल्या रोगाचा? हा, बर रोगाचा, हा, भूमी,
किंवा मर रोगाचा, ज्यावेळेस आपण जमिनीतून देतो त्या जमिनीचा कर्ब वाढतो.
बर, हा
काय त्यानंतर त्यामुळे काय होतं, पीएच मेंटेन होतोय.
हा,
पीएच मेंटेन झाल्यानंतर समजा वातावरणामध्ये बदल झाला तरी पूर्णपणे इफेक्ट लगे होत नाही,
हा, म्हणजे बदलत्या वातावरणाचा इफेक्ट पिकांवरती इमिजिएट त्याचा रिझल्ट लक्षात येत नाही, बरोबर आहे.
इमिजिएट होत नाही.
हा,
हा एक चांगला फायदा मिळाला.
बर,
आणि ज्यावेळेस पीक आपण आणतोय त्यावेळेस पिकाची खाण्याची चव वगैरे सगळे चांगली होते, टेस्ट
टेस्ट ज्याला म्हणता येईल, म्हणजे ऑर्गॅनिकची जी चव आपण म्हणतो मार्केटमध्ये ती एक नंबर चव आहे, बरोबर आहे?
एक नंबर चव आहे.
म्हणजे 3 ते 4, 4-5 वर्षाले तुम्ही रेग्युलर हा प्लॉट या पद्धतीने ग्रीन प्लॅन्टच्या पद्धतीने करतोय आपण, बरोबर आहे? तर याच्यामधून करताना तुम्हाला बेसिक जो शेतकऱ्यांना आज मेजर इश्यू आहे डाळिंबाच्या लोकांना, एक तर मररोगाचा प्रॉब्लेम आहे आणि तेल्याचा प्रॉब्लेम आहे. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला कुठे सापडला नाही 4 वर्ष?
हा प्रॉब्लेम आहे, परंतु ह्याच्यावरती कंट्रोल मिळते, कंट्रोल मिळते.
बर, अच्छा, कंट्रोल करू शकतो आपण. म्हणजे जो प्रकार आहे बाहेर जी मी बघतो पूर्ण भारतभर फिरल्यानंतर जे लक्षात येतंय की तेल्यामुळे किंवा मररोगामुळे शेतकऱ्यांना प्लॉट सोडून द्यावे लागले, तसा प्रकार आपल्याकडे कधी घडला नाही,
सोडून द्यायचा नाही का
शक्यच नाही ना, बरोबर. म्हणजे आपण तेल्या फ्री किंवा मररोगा फ्री बाग करू शकतो ऑर्गॅनिक पद्धतीने, हे आपण प्रूव्ह केलं एक.
करू केलं.
आता हे रेग्युलर झालं, पण निर्यातक्षम आपण करू शकतो, ती क्वालिटीची फळं आपण काढू शकतो का?
हा, आता हा प्लॉट निर्यातक्षम प्लॉट आहे.
हा,
काल ह्या प्लॉटचं युरोपसाठी टेस्टिंग दिलेलं आहे.
बर बर, व्हेरी गुड, युरोपसाठी व्हेरी गुड.
युरोप एक 4 दिवसामध्ये रिपोर्ट आल्यानंतर याचं काम युरोपसाठी होणार.
क्या बात आहे. मग अजून काय पाहिजे? शेतकरी ओरडतात. आता सध्या मार्केटमध्ये रेट नाही मला वाटते ना,
नाही नाही, एकदम खाली आहे लोकल.
पण हे लोकल मार्केटला, पण जर आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीचं जर मिळालं तर रेटला काही प्रॉब्लेम येत नाही ना.
नाही.
म्हणजे इथून पुढे डाळिंब करणं महत्वाचं नाही, तर एक्सपोर्ट क्वालिटीचे डाळिंब कसे करायचे हे आपल्याला बघावं लागेल. त्याचा आता आपण जी मिटिंग घेणार त्यात आपण या सगळ्या गोष्टी बोलूच आज. पण सर्वात महत्वाचं म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचं, आणि ते आज with certificate, With certificate.
Sir, with sir.
बरं, आता मला एक सांगा की ठीक आहे, आपल्याला एक क्वालिटी तर आपल्याला मेंटेन होतेच आहे, पिकाच्या वाढीमध्ये किंवा उत्पन्नामध्ये किती फरक पडतोय साधारण? काय अंदाज आहे तुमचा?
उत्पन्नामध्ये सुद्धा एक 30% फरक पडतो.
30% जास्त उत्पन्न तुम्हाला अपेक्षित आहे साधारण.
30% जास्त.
आता हे माझ्या हातात जे डाळिंब आहे याचं काय वजन असेल साधारणतः?
त्याचं 600 ग्रामच्या आसपास,
700 साडेसातशे पर्यंत आरामशीर असतो.
700
700 पर्यंत.
हा, म्हणजे तुमचं जास्त मोठं आहे, तुमचं
पर्यंत आरामात असणार.
हो हो, 700 ग्रॅम आरामशीर.
700 ग्रॅमचं असेल, 600 म्हणजे इन ॲव्हरेज 500-600 ग्रॅमचं एक फळ आपण पकडू शकतो इन ॲव्हरेज.
600. हो हो.
कुठले 400 असेल, कुठले 700 असेल समजा, म्हणजे इन ॲव्हरेज 500-600 ग्रॅमचं फळ. आता किती टन माल निघाला अंदाजे याच्यात? एका एकराचा सांगा मला हिशोब साधारण.
साधारण एक 500 झाड आहेत, तर एक 8 टनाला पास होत.
500 झाड आहेत, 500 झाडं 8 टन,
आणि आणि सर, दुसऱ्या वर्षीचं पीक आहे हे.
नाही, दुसऱ्याचं ते आहे,
नाही.
हे हे तिसऱ्याचं आहे, पाचव्याचं आहे.
हे पाचव्याचं.
अच्छा, पाचव्याचं आहे.
पाचव्याचं पीक आहे, ठीक आहे ना.
ओके.
पाचव्याचं जरी पीक असेल तरी कुठलाही प्रॉब्लेम नसताना 8 टन माल 500 झाडांमध्ये, that to export quality, हे सर्वात महत्वाचं आहे. म्हणजे जो रेटचा जो प्रॉब्लेम आहे हा आपण इथे कव्हर करू शकतो, उत्पन्न कव्हर करू शकतो. आणि मेन म्हणजे हे झाड लाईफ लॉंग, लाईफ लॉंग म्हणजे याला पुढे जो प्रॉब्लेम येतो पिकांना तो येणार नाही, कारण झाड डे बाय डे मजबूत होत जाणार.
मजबूत होत.
जसं जसं आपण याला ट्रीटमेंट करत जाऊ, जशी जशी ग्रीन प्लॅन्टची ट्रीटमेंट करत जाऊ, तसं त्या ताकदीने झाड वाढत जाणार आणि इन फ्युचर हे अजून जास्त प्रॉडक्टिव्हिटी देणार.
पूर्णपणे सालीमध्ये फरक, सालीमध्ये पण फरक पडलेला आहे.
आता हे सगळं बघू शकतोय ना आपण, सगळं बघू शकतो. सालीमध्ये फरक वाटतोय ना तुम्हाला. आता हे बघा ना, हे घड लागले, घडाच्या सारखे म्हणजे अगदी हे लागलेले आहेत, घडच्या घड लागलेले आहेत पूर्ण असे उचलले.
ही फांदी उचला सर, उचला उचला वरती.
आणि अजून याला काढायला किती वेळ आहे?
एक 15 दिवस, 15 दिवसाच्या आतमध्ये खरं.
म्हणजे अजून म्हणजे 15 दिवसात काढल्यानंतर अजून याची साईज वाढेल, अजून उत्पन्न वाढेल ना, बरोबर आहे ना?
हा, 100%. हा, 100. एक 900 ग्राम पर्यंत मिळाला.
900 ग्रॅम पर्यंत हा रेकॉर्ड होऊन जाईल मग.
900, 900 ते 1000 ग्राम,
फिरून नंतर मागचं झाड पण घ्या,
हा,
900 ते 1000 ग्राम पर्यंत लागतो.
बरं बरं. अजून काय पाहिजे आता शेतकऱ्यांना?
मागचं झाड पण घ्या फिरून.
बरं, इथे काही शेतकरी आलेले आहेत, हो, त्यांना आपण विचारू.
बरं, खर्चाच्या बाबतीमध्ये विचारा, खर्च किती आहे?
तुम्ही या पुढे जरा
किंवा कोणाही केलं.
एक मिनिट इकडे.
तिकडे घ्या.
हॅलो,
हां, घेतात घेतात.
तुम्ही ही बाग बघितली, काय म्हणणं आहे तुमचं या बागेबद्दल?
बरोबर.
समाधानी आहात?
हा, समाधान तर
बाकीचे जे प्लॉट आहेत आणि या प्लॉटमध्ये तुम्हाला फरक काय समजला, म्हणजे काय दिसतो नेमका फरक काय दिसतो झाडामध्ये, फळामध्ये?
साईज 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 घेतली जास्त साईज
साईज,
साईज जास्त घेतली,
आणि झाडाचे क्वालिटी चांगली आहे एकदम.
शायनिंग, म्हणजे इतके फळ असून देखील झाडाची जी
एक नंबर क्वालिटी आहे.
म्हणजे स्टोरेज चांगला आहे एकदम झाडाची माल असून सुद्धा.
एवढा माल असून सुद्धा
माल असून देखील स्टोरेज आहे झाडाला उपलब्ध.
हा, झाडाची.
हे महत्वाचं आहे. बरं, मला सांगा याचा आता काय खर्च, कसा खर्चाचं प्रमाण कसं खर्च केलंय तुम्ही?
खर्चाचं प्रमाण जे आपलं शेड्यूल आहे त्या शेड्यूल प्रमाणे दिलेलं आहे.
बर,
का तर बाग सुरुवातीला काढायच्या वेळेस एक्सपोर्ट काढायच्या पद्धतीनं शेड्यूल आहे.
अच्छा, सुरुवातीपासून तुम्ही एक्सपोर्टचं नियोजन केलं, हे अतिशय महत्वाचं आहे, लक्षात घ्या. शेतकरी बांधवांसाठी मला हे सांगायचं आहे की पहिलेपासून नियोजन त्या पद्धतीचं पाहिजे. आता प्रॉब्लेम आला म्हणून मग कुठेतरी धावपळ करा तसा विषय नको. म्हणजे आता काय आपल्याला होणारच आहे म्हणून वेळेवर ऍडजस्टमेंट करायची असातला प्रश्न नाही. पहिल्यापासून जर नियोजन केलं तर आपण एक्सपोर्ट क्वालिटीचं करू शकतो. कसं नियोजन केलं तुम्ही, कसं कसं थोडंसं औषधांचा डोस सांगू शकाल?
मीटिंगमध्ये सांग.
मीटिंगमध्ये सांगता येईल. बरं, ठीक आहे, हरकत नाही. पण एकरी साधारण खर्च काय किती एक्सपेक्टेड केला?
रासायनिकचं कम्पॅरिझन खर्चाचं.
रासायनिकच्या कंपॅरिझन म्हणलं तर त्याचा खर्च रासायनिकपेक्षा कमी होईल,
रासायनिकपेक्षा खर्च कमी, बरोबर आहे, उत्पन्न जास्त.
कमी होईल. रासायनिकमध्ये कसं होतं, एक एक मारला एक यायला मारला तर परत चालू करावं लागतं, परत पातळ चालू करा, दुसरा स्प्रे द्या.
हा, हो, बर, हा,
मग काय प्रॉब्लेम येतो, त्यासाठी दोन स्प्रे टाकावे लागतात.
दोन स्प्रे करा
त्यामध्ये.
आणि पुन्हा ती कव्हर होईल याची गॅरंटी आहे, बरोबर आहे? तुम्ही या ना, पुढे या ना, या पुढे या. तुमचं काय म्हणणं आहे? होय, किती पैसे होणार आता? तुमची जागा आहे. हे सगळे सगळे भाऊ बंधू ठीक आहे. थोडक्यात म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुमचं खर्च कमी आहे केमिकलपेक्षा, उत्पन्न आपलं वाढलेलं आहे किंवा आपण एक्सपोर्ट क्वालिटीची बाग घेतो. आणि सर्वात महत्त्वाचं मी तुमचं अभिनंदन यासाठी करतोय की तुम्ही सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून म्हणजे जनजागृती आपण चालू केलं की ऑर्गॅनिक कडे वळा आणि ऑर्गॅनिक काय फायदे आहेत. आणि आज आपण त्या मनाने एक्सपोर्ट होत नाही, क्वालिटी प्रत्येक शेतकरी तयार करायला लागलो तर डेफिनेटली शेतकऱ्यांचं जे काही भविष्य आहे ते अतिशय उज्ज्वल आहे. मी याच्यात अजून एक शब्द जोडेल, ग्रीन प्लॅनेटच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला तर डेफिनेटली ग्रीन प्लॅनेटच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचं भविष्य उज्ज्वल आहे. धन्यवाद.